राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यावर केवळ राजकीय द्वेष आणि सूडबुद्धीतून रविकिरण इंगवले यांच्याकडून वारंवार बिनबुडाचे आरोप केले जातात. केवळ सवंग प्रसिद्धीसाठीच इंगवले यांची ही भूमिका कायम आहे. जनता त्यांच्या आरोपांना बेदखल करते, असा पलटवार शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी आज पत्रकार परिषदेत केलाय. cpr हॉस्पिटलमधील ड्रेसिंग मटेरियल घोटाळ्यात एका कार्यकर्त्याच्या नावे राजेश क्षीरसागर यांनी 5 कोटी रुपयांचा ढपला पाडला असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी केला होता. त्यांच्या आरोपाला आज शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. इंगवले यांचे आरोप हे राजकीय स्टंटबाजी आहे. CPRमधील ड्रेसिंग मटेरियल खरेदी सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून पारदर्शीपणे केली आहे. तरीही इंगवले यांच्या समाधानासाठी या खरेदीच्या कोणत्याही शासकीय चौकशीला सामोरं जाण्याची तयारी आहे, असं सुजित चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. इंगवले यांचे आरोप सिद्ध झाले नाहीत तर त्यांच्यावर शिंदे गटाच्या वतीनं कायदेशीर कारवाई केली जाईल, असंही सुजित चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
की निव्वळ राजकीय बदनामीसाठी रवी इंगवले यांनी हा खेळ सुरू केलेला आहे. परंतु त्यांनी जो काल स्टंट केलेला आहे त्याबद्दल मी आपल्याला सविस्तर सांगतो की ज्या पद्धतीनं ह्या कार्यालयामधून अनेक लोक, हजारो लोक ह्या राजेश क्षीरसागरांच्या ऑफिसमधनं पत्र घेऊन जातात, अनेक गोष्टी करतात आणि ह्या दोषापोटी त्यांनी हे स्टंटबाजी काल केलेले आहे आणि त्या स्टंटबाजीला ह्या Kolhapur शहराची सुज्ञ जनता भीक घालत नाही, असं मला प्रामाणिकपणा जिल्हाप्रमुख या नात्यानं मला वाटतं.
राजेश क्षीरसागर यांच्याकडं कामासाठी नागरिकांची नेहमीच गर्दी असते आणि नागरिकांची कामं करणं यातच क्षीरसागर यांची कर्तव्य दक्षता दिसून येते. प्रत्येक व्यक्तीची त्यांनी जर चौकशी केली असती तर रविकिरण इंगवले यांच्यासारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला त्यांनी शहर प्रमुख पद दिलंच नसतं, असा टोलाही सुजित चव्हाण यांनी इंगवले यांना लगावलाय. यावेळी सुनील जाधव, शिवाजीराव जाधव, किशोर घाटगे उपस्थित होते.